आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव. आजचे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे आवक दहा हजार आठशे एकतीस पिशवी, बाजारभाव हजार ते तेहतीसशे रुपयापर्यंत पाहायला मिळाले. चार पाच वकले बत्तीसशे ते तेहतीसशे रुपयाने चार पाच वकले विकली गेली. तर एक नंबर कांद्याला दोन हजार आठशे ते एकतीसशे रुपयापर्यंत एक नंबर कांद्याला बाजारभाव होते. दोन नंबरचे कांदे चोवीसशे ते सत्तावीसशे रुपये, तीन नंबर कांदे सोळाशे ते तेवीसशे रुपये, चार नंबर कांदे हजार ते पंधराशे रुपये, तर गोलटा गोलटी कांदा हा दोन हजार ते सव्वीसशे रुपयापर्यंत आपणास पारनेर एपीएमसीमध्ये पाहायला मिळाले. एकंदरीत तेहतीसशे रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तर हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आठशे वीस गोण्या, पंधराशे ते दोन हजारपर्यंत सतराशे एकोणनव्वद गोणी, दोन हजार ते पंचवीसशेपर्यंत चार हजार सहाशे वीस गोणी, तर पंचवीसशे ते बत्तीसशे रुपयापर्यंत तीन हजार पाचशे शहाऐंशी गोणी व तेहतीसशे रुपयाने सोळा गोणी विकल्या गेल्यात. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा. आपल्या एक व शेअर लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांना सदरची माहिती मिळते. धन्यवाद.